नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना कसा भरायचा फॉर्म. मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली होती आणि त्या योजनेला महिलांचा खूप सारा प्रतिसाद मिळाला. आता मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना ही योजना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ही योजना नेमकी काय आहे आणि कशा प्रकारे मुलांना विद्यावेतन म्हणजे पैसे मिळू शकतात आपल्या अकाउंटवरती किंवा आपल्या बँकेच्या खात्यात जमा होऊ शकतात, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. फॉर्म कसा भरायचा यावर चर्चा करूयात. परंतु मित्रांनो, या योजनेचं नाव जे आहे या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की मुख्यमंत्री मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. हे समजून घेणं गरजेचं आहे. ओके, तर बघा, सगळ्यात अगोदर या योजनेमध्ये तुम्हाला नाव नोंदवण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवरती यायचं आहे किंवा गुगलवरती यायचं आहे. आणि गुगलवरती आल्यावरती महास्वयं हे टाईप करा. महास्वयं टाईप केल्यानंतर तुम्हाला बघा क्लिक करा, म्हणजे सर्च करा महास्वयं. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं बघा ही पहिली वेबसाईट अशा प्रकारची मिळेल तुम्हाला, महास्वयं वेबसाईट. या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर कधी कधी अशा प्रकारे येऊ शकतं का बरं का, इजंट पेज म्हणजे sorry this page isn't working right now, अशा प्रकारे सुद्धा काही लोकांना दिसू शकतं. बघा, सर्व्हर डाऊन असेल किंवा खूप सारे लोक एकाच वेळेस वेबसाईटवरती सर्च करत असेल किंवा आपली माहिती भरत असेल तर कदाचित अशा प्रकारे येऊ शकतं. परंतु पुन्हा पुन्हा ट्राय करायचंय, तो एरर तो जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर जर म्हणजे क्लिक केल्यावरती डायरेक्टली अशा प्रकारे वेबसाईटवरती तुम्ही याल, नाही म्हणजे या वेबसाईटवरती याल आणि या वेबसाईटवरती आल्यावरती बघा सगळ्यात अगोदर आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे तुम्हाला आपल्याला इथे जे दिसतंय यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही पीडीएफ फाईल पाहायला मिळेल, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची संक्षिप्त माहिती. तर ही माहिती जी आहे तर ही माहिती खाली आलात तुम्ही या पीडीएफच्या थोडासा खाली आलात तर तुम्हाला या प्रकारे इथं बऱ्याच इन्फॉर्मेशन दिसतील. त्यामध्ये उमेदवाराची पात्रता, बरं बरं का, तुमची पात्रता काय पाहिजे की तुमचं वय अठरा ते पस्तीसच्या दरम्यान पाहिजे. अठरापेक्षा खाली पण नको, पस्तीस पेक्षा वर पण नकोय. ओके, यांच्यामध्येच पाहिजे. त्याचबरोबर उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावे. ओके, आणि उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. त्याचबरोबर आधार नोंदणी तुमची असावी, तुमचं आधार कार्ड असावं, तुमचा आधार कार्डचा नंबर असला पाहिजे. ओके, तुमचं बँक खातं जे आहे ते आधार कार्डला संलग्न असलं पाहिजे. ओके, त्यानंतर उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या ही जी काही वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुमचं रजिस्ट्रेशन असलं पाहिजे. तर आज आपण बघणार आहोत या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन कसं करायचं. तर तुम्हाला काय काय मिळू शकतं बघा, तुम्हाला बघा बारावी पास असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रतिमहा हे विद्यावेतन आपण याला म्हणूयात. ओके, पैसे मिळणार म्हणजे विद्यावेतन मिळणार आहे, ते किती सहा हजार रुपये बारावीच्या विद्यार्थ्यांना. आणि जे I T I आहेत पास झालेले किंवा पदविका आहेत त्यांना आठ हजार रुपये, आणि पदवीधर आणि पदव्युत्तर जर शिक्षण असेल तुमचं, डिप्लोमा वगैरे असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन मिळू शकतं. ठीक आहे, बघा आता आपण काय करूयात, परत मागे येऊयात. मागे आल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे आपण पी डी एफ फाईल बघितली. आता आपल्याला नोंदणी करणं गरजेचं आहे. सगळ्यात अगोदर नोंदणी करायची आहे, त्यामुळे इथं क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथं क्लिक केलात की तुम्ही अशा प्रकारे एक इंटरफेस तुम्हाला दिसेल. क्लिक केल्यानंतर इथं तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचं आडनाव लिहायचं आहे आणि तुमच्या वडिलांचं नाव इथं मिडल मिडल नेम लिहायचं आहे आणि इथं टिक करायचं, इथं टिक करायचं. जे नाव आधार कार्डवर आहे तेच नाव इथं असणं आवश्यक आहे. आधार कार्डवर वेगळं इथं वेगळं तर चालणार नाही. जे आधार कार्डवर आहे ते इथंच. आणि इथं तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. इथं येईल तुमचं मेल फिमेल वगैरे काय असेल ते जेंडर इथं येईल. त्याचबरोबर तुमचा आधार I D या ठिकाणी तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. इथं तुमचा भ्रमणध्वनी म्हणजे तुमचा मोबाईल नंबर इथं ॲड करायचा आहे आणि जे तुम्हाला इथं कोड दिसतोय तो कोड इथं तुम्हाला ॲड करायचा आहे. हा कोड ॲड करायचा, नंतर नेक्स्ट करायचा आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यावर तुम्ही अशा प्रकारे इथे याल. इथे एक ओ टी पी तुम्हाला येईल, तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी जो आहे तो बघायचा आहे आणि तो ओ टी पी इथं तुम्हाला टाईप करायचा आहे. Okay, O T P type केल्यानंतर कन्फर्मवरती क्लिक करूयात आपण. कन्फर्मवरती क्लिक केलात की पुढे जाऊ आपण. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक माहिती येईल. तुम्ही ऑलरेडी काही माहिती भरली, तुमचं नाव, मिडल नेम, आडनाव हे सगळं आलं असेल. आईचं नाव नसेल आलं तर इथं ॲड करायचं आहे. ज्या ज्या जी जी माहिती तुम्हाला इथं विचारली जाईल ती ॲड करायची आहे. इथं वैयक्तिक माहिती आहे, त्याचबरोबर शैक्षणिक माहिती आहे, अनुभव आहे, बरीचशी माहिती आहे. ती सगळी माहिती तुम्हाला ॲड करायची आहे. आणि ॲड केल्यानंतर खाली आल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. बघा इथं एक पासवर्ड आणि इथं सेट केलेला पासवर्ड, तुम्हाला इथं पासवर्ड ॲड करायचा आहे. ओके, दोन वेळा या ठिकाणी पासवर्ड टाकायचा. एक पासवर्ड तुम्हाला तुमच्या प्रोफाईलसाठी, इथे एक पासवर्ड आणि इथे एक पासवर्ड, एकच पासवर्ड टाकायचा आहे. ओके, व्यवस्थित टाका पासवर्ड. आणि पासवर्ड टाकल्यानंतर इथं खाते तयार करा, म्हणजे तुमचं एक अकाउंट तयार होणार इथं. म्हणजे तुम्ही आता ही सगळी माहिती भरली, माहिती भरल्यानंतर इथं तुमचं अकाउंट तयार झालेलं आहे. आता अकाउंट तयार झाल्यानंतर मग तुम्ही काय करायचं, तुम्हाला अशा प्रकारे माहिती भरल्यानंतर ही माहिती येईल. बघा इथं अशा प्रकारे येईल तुम्हाला पुढे, आफ्टर सक्सेसफुल रजिस्ट्रेशन. ओके, तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं, लॉग इन करायचं आहे आणि इतर माहिती तुम्हाला भरायची आहे. ओके, आता ओके करूयात आणि पुढे जाऊयात. ओके केल्यानंतर परत आपण या वेबसाईटवरती येऊ आता. ओके, आता वेबसाईटवरती आल्यानंतर आपण नोंदणी तर आता केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, लॉग इन करायचं आहे. मग लॉग इनसाठी तुम्हाला इथं आधार कार्ड नंबर टाकायचा किंवा तुमचा रजिस्ट्रेशन I D. आता रजिस्ट्रेशन I D कुठं मिळणार, तर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला ऑलरेडी एक मेसेज आले असेल, तिथं रजिस्ट्रेशन I D असेल. तर इथं तुम्ही आधार कार्ड टाका किंवा तुम्ही registration I D registration I D टाका. आणि आधार कार्ड टाकल्यानंतर I D किंवा काय असेल ते टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा पासवर्ड एंटर करायचा आणि पासवर्ड एंटर करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण पुढे जाऊयात. लॉग इन केल्यानंतर इथं तुम्हाला काही माहिती ॲड करायची आहे. ओके, इथं तुम्हाला बघा, तुम्हाला वैयक्तिक माहितीवर क्लिक केलं, तुम्ही वैयक्तिक माहिती भरा. शैक्षणिक माहितीवर क्लिक करून ती माहिती भरा. एक्स्ट्रा करिक्युलर जर तुमचं शिक्षण झालं असेल तर ती माहिती भरा. कामाचा अनुभव आहे ती माहिती भरा. इतर तपशील जे काही माहिती आहे ती माहिती भरा. तर सगळ्या प्रकारची माहिती इथं तुम्हाला भरायची आहे. आणि त्याचबरोबर तुमचा एक प्रोफाईल फोटो ॲड करायचा आहे. इथं क्लिक केलात की तुमच्या गॅलरीमध्ये डायरेक्ट जाईल तुम्हाला, आणि त्या गॅलरीमध्ये जाऊन एक चांगला सुंदर असा फोटो जो आहे तो इथं ॲड करा. आणि त्यानंतर तुमचा एक बायोडाटा, रिझ्यूम तुमचा ॲड करायचा. इथं क्लिक केलात की तुमचा रिझ्यूम पण तुम्हाला इथं ॲड करता येईल. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, त्यावरती मी काही जास्त चर्चा करत नाही. हे सगळं झाल्यानंतर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पुढे, हे सगळं तुम्ही ॲड केलं बघा या ठिकाणी कामाचा अनुभव या सगळ्या गोष्टी तुम्ही ॲड केल्यात, अनुभव वगैरे काय असेल ते सगळ्या गोष्टी ॲड केल्यात आणि ॲड केल्यानंतर तुम्ही प्रोफाईल फोटो वगैरे सगळं ॲड केलं. आता सगळं ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माझे प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे आणि माझे प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर इथं जनरेट रिसिप्ट तुम्हाला येईल. म्हणजे तुम्ही आता ही जी सगळी माहिती भरली या सगळ्या गोष्टी त्याची तुम्हाला आता एक रिसिप्ट मिळणार आहे. तर ती रिसिप्ट मिळण्यासाठी इथं जनरेट रिसिप्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जनरेट रिसिप्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ही रिसिप्ट तुम्हाला मिळेल. आता ही बघा इथं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र या ठिकाणी ही जी काही रिसिप्ट आहे ती तुम्हाला मिळेल आणि ही रिसिप्ट तुम्हाला इथून डाउनलोड करायची आहे. बघा इथं खाली डाउनलोडचं ऑप्शन आहे, या डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करून ही रिसिप्ट जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी क्लिक हे करायची आहे. आणि ही रिसिप्ट आल्यानंतर आपण काय करूयात, ही रिसिप्ट आपल्याकडे सेव्ह करून ठेवूयात. या रिसिप्टचा आपल्याला पुढे फायदा होऊ शकतो. आता तुमचं रजिस्ट्रेशन या वेबसाईटवरती झालेलं आहे, ठीक आहे. आता यानंतर पुढे काय अपडेट येते तर त्या अपडेटवरती आपण नंतर चर्चा करूयात, परंतु इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल कशा प्रकारे फॉर्म भरायचा, ठीक आहे. तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.